एकांतात मोबाईलमध्ये काढलेले फोटो, व्हिडिओ तिचे नातेवाईक, मित्र तसेच सोशल मीडियावर व्हायरल करण्याची वेळोवेळी धमकी देऊन तिच्याकडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा सहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज खंडणीच्या स्वरूपात घेतल्याचा गुन्ह्यात विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं आरोपीस चोवीस तासात गजाआड केलंय. कृष्णकांत अमर रिजोरा, राहणार जुळे सोलापूर असं आरोपीचं नाव आहे. त्याच्या ताब्यातून चार लाख तीस हजार रुपयांचे सात तोळे सोने जप्त करत गुन्हा उघडकीस आणलाय. दरम्यान याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, जुळे सोलापुरातील रुबीनगर बालाजी मंगल कार्यालयाजवळील रहिवासी कृष्णकांत अमर रिजोरा याने त्याच्या परिचयाच्या महिलेस जुळे सोलापुरातील नामवंत कॉलेजच्या भाग मागील बाजूस मैदानात एकांतात भेटण्यासाठी बोलावून घेतले. ते दोघे एकत्र भेटले असताना त्याने मोबाईलच्या साहाय्याने फोटो आणि व्हिडिओ काढले. कृष्णकांतने ती छायाचित्रे आणि ध्वनी चलचित्रफीत तिचे नातेवाईक, मित्र तसेच सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन खंडणी मागितली. त्याच्या धमकीला घाबरून तिने सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा सहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज खंडणीच्या स्वरूपात कृष्णकांतला दिला. या प्रकरणी तिच्या फिर्यादीनुसार विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडविधान कलम तीनशे चोपन्न, तीनशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आरोपी कृष्णकांत अमर रिजोरा, राहणार त्रेचाळीस अभिषेक नगर, बालाजी मंगल कार्यालय, सोलापूर यास गुन्हे प्रकटीकरण पथकानं चोवीस तासाच्या आत अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील एकूण चार लाख तीस हजार रुपयांचे सात तोळे जप्त करून गुन्हा उघडकीस आणला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Sheetal Kumar Gaikwad, police head constable Sachin Har, police Naik Ganesh Shirke, Hussain Shaikh, police constable Santosh Mane, Shrinivas Bolli, Amrut Survase, Samadhan Markad, Saddam Abadiraje, Rahul Survase, Swapnil Jadhav, Ramesh Korsegaon, तपासी अंमलदार police head constable Vinay Sonar, police Naik Vaman Shelke यांनी पार पाडली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.